नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मोहपुरी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवजन्मोत्सव साजरा. जालना घनसावंगी तालुक्यातील मोहपुरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे एकोणावीस फेब्रुवारी रोजी शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना ज्येष्ठ नेते तथा एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलचे संपादक भाऊसाहेब पाटील जाधव, सरपंच श्रीमंत साळवे, उपसरपंच प्रमोद नागरे, शालेय समितीचे अध्यक्ष विठ्ठल कांगणे, उपाध्यक्ष सविता सविताताई नागरे, ग्रामपंचायत सदस्य अलिंगाताई साळवे, उषाताई चाटे, माजी उपसरपंच गणेश वाघ, भागवत नागरे, शिवशंभू संघटनेचे सूर्यप्रकाश जाधव, सोसायटीचे व्हाईस चेअरमन आसाराम जाधव, रामेश्वर कुतरवाडे, भागवत घुगे, पोलीस पाटील वसुदेव वाघ, बालाजी जाधव, शिवाजी गव्हाणे, गणेश जाधव, किसन साळवे, गणेश नागरे यांच्यासह सर्व गावकरी मंडळी, मुख्याध्यापिका Shinde madam, Shaikh sir, Waghmare sir, Dalpe madam, Kale madam, शिक्षकवृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गुणवंत विद्यार्थिनी कुमारी तनुजा नामदेव चिपाटे, कुमारी हर्षदा विठ्ठल कांगणे, कुमारी अंकिता परमेश्वर कांगणे यांचा जिल्हास्तरीय वादविवाद स्पर्धेत आणि निबंध स्पर्धेत पुरस्कार मिळाल्याबद्दल गावकऱ्याच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक व्यक्तींनी आपले मनोगत व्यक्त केले व आभार प्रदर्शन शेख सर यांनी केले. एस बी न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब पाटील जाधव, घनसावंगी.
एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.